56 वयाच्या विवाहितेला 33 वर्षांचा बॉयफ्रेंड भेटला. दोघांना एकमेकांच्या शरीराची ओढ लागली. दोघांना एकमेकांच्या शरीराची इतकी लत लागली की 33 वर्षांचा प्रदीप 56 वर्षांच्या मीनाक्षम्मा जशी म्हटली तसं करण्यास तयार होता. 33चा प्रदीप म्हणायचा की मला पाहिजे तर पाहिजे फक्त ही 56 वर्षांची मीनाक्षम्माच, हिच्या पुढे 20-25 वयाच्या पोरी फिके आहेत. अशी काय जादू केली होती मीनाक्षम्माने प्रदीपवर की प्रदीप तिचं सर्वच गोष्टी ऐकत होता. आणि मीनाक्षम्माला देखील प्रदीपशिवाय दुसऱ्या कोणातही इंटरेस्ट नव्हता, अगदी तिच्या पतीमध्ये सुद्धा. काय आहे संपूर्ण प्रकरण, चला जाणून घेऊयात. नमस्कार, swapnil crime talks मध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे कर्नाटकच्या चिकमंगळूरमधील. 60 वर्षांचा ट्रेलर काम करणारा सुब्रमण्यम, त्याची 56 वर्षांची पत्नी मीनाक्षम्मा. दोघांच्या लग्नाला अनेक दिवस होऊन गेलेले. दोघांना 2 मुली झालेल्या, त्या मुलींचे लग्न झालेले आणि त्या मुलींना देखील मुलं झालेले. म्हणजे या सुब्रमण्यम आणि मीनाक्षम्माला नातवंड होते. जीवनयापन करण्यासाठी 60 वर्षीय सुब्रमण्यम टेलर काम करायचा. त्याचे दुकान घरापासून थोड्या अंतरावरती होते. आता पती सुब्रमण्यम टेलर काम करतोय म्हटल्यावरती मीनाक्षम्माला त्याच्या दुकानावरती वारंवार जाणे येणे व्हायचे. कारण कधी तिच्या पती सुब्रमण्यमला भूक लागायची, त्याला जेवण नेऊन देण्यासाठी जावे लागायचे, कधी पाणी नेऊन देण्यासाठी जावे लागायचे. या दरम्यान मीनाक्षम्मा वारंवार सुब्रमण्यमकडे जायची आणि सुब्रमण्यमच्याच दुकानजवळ प्रदीप नावाच्या एका 30-33 वयाच्या प्रदीप नावाच्या एका मुलाचं दुकान होतं. तो देखील ट्रेलर कामच करत होता. आता सुब्रमण्यमसाठी तो त्याच्या मुलासारखा होता, त्यामुळे सुब्रमण्यम आणि प्रदीपची चांगली ओळख होती, चांगलं बोलणं चालणं होतं. त्यामुळे या मीनाक्षम्माची देखील त्या प्रदीपसोबत ओळख झाली. प्रदीपला पाहता क्षणी 56 वयाची मीनाक्षम्मा घायाळ झाली आणि प्रदीप तर बिचारा अजूनपर्यंत बिना लग्नाचा होता. त्याला आजपर्यंत कोणत्याही स्त्रीचा सहवास लाभलेला नव्हता. यांच्या हसून बोलता बोलता यांची ओळख घट्ट मैत्रीमध्ये बदलली. मैत्रीचे रूपांतर प्रेमसंबंधात झाले. त्यानंतर 33 वर्षांचा प्रदीप 56 वर्षाच्या मीनाक्षम्माला त्याच्या इच्छेनुसार कधी कुठे कधी कुठे तर कधी कुठे घेऊन जाऊ लागला. त्यांच्यामध्ये रंगारंग कार्यक्रम सुरू व्हायला लागला आणि दोघेही एकमेकांसोबत खुश होते.
आता प्रदीपचं तर ठीक होतं, त्याचं लग्न झालेलं नव्हतं, त्याला कधी स्त्रीचा सहवास लाभलेला नव्हता. परंतु ही 56 वर्षाची मीनाक्षम्मा विसरून गेली होती की तिच्या अर्ध्या गौऱ्या ऑलरेडी मसनात जाऊन पडल्या आहेत, तिच्या मुलींचे लग्न झालेले आहेत, त्या बाईला नातवंड आहेत आणि तिच्या पतीचं वय 60 आहे. परंतु कदाचित तिच्या पतीचं वय झालं, त्याच्याकडून रिस्पॉन्स कमी भेटायला लागला, पतीकडून तिच्या वासनेची भूक भागेना, म्हणून कदाचित ही या 30-33 वयाच्या तरुणाच्या प्रेमात पडली, अनैतिक संबंध प्रस्थापित करू लागली. जेव्हा मीनाक्षम्मा सुब्रमण्यमकडे यायची, सुब्रमण्यम समोर त्या प्रदीपसोबत बोलायची, तेव्हा सुब्रमण्यमला त्यावरती काही आक्षेप नव्हता. कारण 60 वयाच्या सुब्रमण्यमला वाटायचे की आपण म्हातारे झालो आहोत आणि हा तरुण मुलगा प्रदीप 30-33 वर्षाचा आपल्या मुलासारखा आहे, मीनाक्षम्माच्या देखील मुलासारखा आहे. बोलतात दोघे चांगल्या प्रकारे, त्यांचं जमतं, एक माय लेकरासारखं नातं आहे, बोलतात, बसतात, कुठे सोबत जातात, त्यांच्यामध्ये घट्ट मैत्री आहेत, त्यांचं सर्व काही व्यवस्थित आहेत. परंतु सुब्रमण्यमला कधीच वाटले नव्हते की त्याची 56 वर्षाची मीनाक्षम्मा त्या 33 वर्षांच्या प्रदीपच्या प्रेमात पडली असेल आणि त्याच्यासोबत असं अनैतिक कृत्य करत असेल. सुब्रमण्यमच्या भोळ्या स्वभावामुळे हे नातं 4-5 दिवस, 4-5 महिने नाही, 1-2 वर्ष नाही, तर 4 वर्षांपासून सुरू होतं. मीनाक्षम्माची वासना जेव्हा उफाळून यायची तेव्हा ती प्रदीपकडे जायची किंवा प्रदीपला जेव्हा वाटायचं तेव्हा तो मीनाक्षम्माकडे जायचा. दोघांमध्ये अनैतिक कृत्य व्हायचं याची खबर त्या सुब्रमण्यमला कधीच नव्हती आणि संशय घेण्याचं काही कारण पण नव्हतं. कारण त्याला वाटत होतं की त्याच्या पत्नीच्या ऑलरेडी गौऱ्या मसनात जाऊन पडल्या आहेत, अर्ध्याच्या वर आयुष्य जगून झालं आहे, आता आपलं येथे काय राहिलं आणि या वयात आणि पत्नीने आत्तापर्यंत आपल्यासोबत इतकं प्रामाणिक राहिली तर आता या वयात आपल्यासोबत असं ती का करेल. परंतु 4 वर्षांपर्यंत यांचे संबंध चालले असताना आता हळुवारपणे सुब्रमण्यमच्या लक्षात यायला लागले होते की मीनाक्षम्मा वारंवार त्या प्रदीपसोबत बोलत असते, फोनवरती मेसेज करत असते. त्यामुळे त्याला थोडा संशय आला आणि त्याचा तो संशय खरा सिद्ध झाला. सुब्रमण्यमला कळून चुकले की मीनाक्षम्माने या वयात जे नको करायला होतं तेच केलं. तिने आपल्या मुलाच्या वयात असलेल्या त्या प्रदीपसोबत शेवटी अनैतिक चाळे केलेच. जेव्हा सुब्रमण्यमला समजले तेव्हा सुब्रमण्यमनी त्या मीनाक्षम्माला समजावून सांगितले, सर्व गोष्टी सांगितल्या की आपल्या मुलींचे लग्न होऊन आपल्याला नातवंडे आले आहेत, या वयात आपण नातवंड खेळवायचे तर आपण एका तरुण मुलाच्या प्रेमात पडत आहोत आणि नको ते कृत्य करत आहोत. हे जर जगाला समजले तर मात्र आपली भयंकर बदनामी होईल. त्यामुळे तू हे असले चाळे करू नको. जेव्हा सुब्रमण्यमला समजले, हे जेव्हा मीनाक्षम्माला कळाले, तेव्हा मात्र 60 वय असलेला सुब्रमण्यम 56 वय असलेल्या मीनाक्षम्मासाठी दुश्मन बनला. मीनाक्षम्माने विचार केला की आता सुब्रमण्यमला माझा अनैतिक संबंध समजला आहे, तो कदाचित मुलींना सांगेल. जर मी प्रदीपसोबत संबंध ठेवले तर तो पुढे चालून मुलींना सांगू शकतो, मुलीच्या घरच्यांना माहीत होईल, शेजाऱ्या पाजाऱ्यांना माहीत होईल, गावभर याची चर्चा होईल आणि माझी भयंकर प्रमाणात बदनामी होईल. माझे प्रदीपसोबत संबंध आहे हे सुब्रमण्यम शिवाय दुसरं कोणालाच माहीत नाही. त्यामुळे सुब्रमण्यमचा काटा काढायचाच आणि तो आपल्या प्रियकराच्या मदतीने काढायचा असा मीनाक्षम्माने ठरवले. आणि त्यानुसार तिने प्रदीपला समजावून सांगितले की जर तुला माझ्यासोबत काही गोष्टी करायच्या असतील तर मात्र आता सुब्रमण्यमला वर पाठवण्याचं नियोजन तू तुझ्या पद्धतीने कर. मला फक्त माझी बदनामी नकोय, बाकी मी तुला जे हवंय ते तर देतच आहे आणि मला देखील तुझा सहवास पाहिजे आहे. त्यामुळे सुब्रमण्यमचं आता काही काम नाही, त्याला या जगातून काढून टाका. ठरल्याप्रमाणे प्रदीप हे कृत्य करण्यासाठी त्याच्या आणखी दोन मित्रांना सहभागी करून घेतो. त्यांना दोघांना घेतो. कारमध्ये तो सुब्रमण्यमच्या दुकानजवळ येतो. जरी सुब्रमण्यमला या गोष्टीची कल्पना झाली होती की त्याची पत्नी आणि प्रदीपचे अनैतिक सुरू आहे, तरी देखील सुब्रमण्यमची प्रदीपसोबत चांगली बनत होती. कारण सुब्रमण्यमला वाटत होते की यामध्ये जे काही झालं ती फक्त प्रदीपची चूक नाही तर त्याच्या पत्नीची देखील चूक आहे. प्रदीप त्याच्या दोन मित्रांसोबत कार घेऊन सुब्रमण्यमच्या दुकानजवळ आला. त्याला म्हणाला की अरे केव्हापर्यंत आपण हे कामं करत राहायचे, केव्हापर्यंत आपण लोकांचे कपडे शिवणार, कधीतरी लाईफमध्ये एन्जॉय पण केला पाहिजे. या हेतूने त्याने सुब्रमण्यमला मनवले आणि चल हे माझे दोन मित्र आहेत, आपण चौघे जाऊ एखाद्या ठिकाणी बसू, निवांत दारू वगैरे पिऊ, मजा करू, एन्जॉय करू. सुब्रमण्यमला त्याचे बोलणे पटले. सुब्रमण्यमने दुकानाला कुलूप लावले, त्या कारमध्ये बसला, ज्या कारमध्ये ऑलरेडी प्रदीपचे दोन मित्र देखील बसलेले होते. त्यानंतर ते तिघेजण सुब्रमण्यमला साखरेपटनाजवळील एका निर्जन ठिकाणी घेऊन गेले. तेथे त्यांनी सोबत आणलेली दारू काढली. चौघांमध्ये मस्त पार्टी झाली. दारूमध्ये सर्वजण बेधुंद झाले होते. आता मात्र ती दारू प्रदीपच्या डोक्यात भिनभिनायला लागली होती.
प्रदीपच्या डोळ्यासमोर आता मीनाक्षम्मा दिसत होती आणि मीनाक्षम्माने सांगितलेल्या त्या गोष्टी आठवत होत्या. प्रदीपने चटकन आपलं हत्यार काढलं, सुब्रमण्यमच्या गळा त्या हत्याराने चिरून टाकला. सुब्रमण्यमची तडफड बंद झाली. त्यानंतर विचार केला की या मृतदेहाची विल्हेवाट लावायची कशी. जर याला असंच सोडलं तर हा पोलिसांच्या ताब्यात जाईल आणि पोस्टमॉर्टमनुसार समजून जाईल, पोलीस तपास करतील आणि आपण सापडले जाऊ. या हेतूने त्यांनी तो मृतदेह जाळून टाकण्याचे ठरवले. त्यानंतर काही लाकडं वगैरे काही गोष्टी गोळा केल्या, तेथे त्याला पेटवून दिले. परंतु तो मृतदेह काही केल्या संपूर्ण पेटत नव्हता. त्यांनी भरपूर प्रयत्न केले पण मृतदेह संपूर्णपणे जळाला नाही. त्यानंतर त्यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून घेतलं. जर आपण जास्त वेळ येथे राहिलो तर कोणीतरी येईल, आपल्याला बघेल आणि आपला भांडाफोड होईल. त्यामुळे मृतदेह जसा अर्धवट जळालेला आहे तशा त्या अवस्थेत त्यांनी तो मृतदेह तेथे ठेवला आणि तेथून पळ काढला. जेव्हा या घटनेला प्रदीप आणि त्याचे मित्र अंजाम देत होते त्यावेळी सुब्रमण्यमची पत्नी मीनाक्षम्मा याची वारंवार अपडेट घेत होती की आता काय करताय, आता काय केलं, सुब्रमण्यम मेला की नाही, या सर्व गोष्टींची अपडेट घेत होती. त्यानंतर ठरल्याप्रमाणे 2 मे रोजी मीनाक्षम्माने कद्दूर पोलीस ठाण्यात जाऊन सांगितले की माझा पती 31 मे पासून बाहेर गेला होता, तसा तो परतलेला नाही, तो बेपत्ता आहे. पोलिसांनी या घटनेचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. सुब्रमण्यमच्या मोबाईलचे लोकेशन ट्रॅक करण्यात आले. त्यानुसार सुब्रमण्यमचा तपास सुरू झाला. 3 जून रोजी रेल्वे पोलिसांनी कदूर पोलिसांना सांगितले की येथे ट्रॅकवरती जळालेला पाय आढळून आला आहे. त्यानुसार कद्दूर पोलीस तेथे पोहोचले. त्यांनी उर्वरित मृतदेह ताब्यात घेतला आणि तेथून पुढे चौकशी सुरू केली. आता मात्र मीनाक्षम्माने रिपोर्ट दाखल केल्यानुसार हा खून तिचा पती सुब्रमण्यमचाच झालेला असावा आणि हा जळालेला पाय तिच्या पतीचाच असावा. या हेतूने पोलिसांनी तपासणी सुरू केली. अनेक CCTV खंगाळले गेले आणि या तपासादरम्यान एका CCTV फुटेजमध्ये सुब्रमण्यमच्या दुकानाबाहेर प्रदीप, सिद्धेश्वर आणि विश्वास हे तिघे कारमधून उतरताना दिसले आणि त्यांच्या कारमध्ये सुब्रमण्यमला बसताना त्यांनी CCTV फुटेजमध्ये बघितले आणि त्यानुसार संशयित आरोपी म्हणून सुब्रमण्यमची हत्या करण्यामागे यांचाच हात असावा या हेतूने पोलिसांनी या तिघांना अरेस्ट केले. जेव्हा एका एकाची चौकशी करण्यात आली तेव्हा मात्र हे सर्व गोष्टीला नाकबूल जात होते. आम्ही फक्त फिरायला गेलो होतो, तेथे सुब्रमण्यमला सोडले, सुब्रमण्यम माहीत नाही कुठे गेला, त्यांच्यासोबत काय झाले, या सर्व गोष्टी ते आरोपी बोलत होते. परंतु मात्र पोलिसांनी जेव्हा दांडा बसवला तेव्हा मात्र जे जे यांनी आजपर्यंत केलं, जे जे यांच्यामध्ये होतं त्या सर्व गोष्टी पोलिसांना सांगून मोकळे झाले. आम्ही सर्व सांगतो, परंतु आम्हाला मारू नका. प्रदीपने सांगितले की या हत्येमागे सुब्रमण्यमची 56 वर्षाची पत्नी मीनाक्षम्मा देखील आहे. मीनाक्षम्माचे आणि माझे 4 वर्षांपासून प्रेम संबंध सुरू आहेत. मीनाक्षम्मानेच मला सांगितले होते की पती सुब्रमण्यमचा काटा काढ. आता प्रदीपने असे सांगितल्यानुसार पोलीस जेव्हा मीनाक्षम्माच्या घरी गेले तेव्हा मात्र मीनाक्षम्मा भयंकर प्रमाणात रडत होती, कारण तिचा पतीचा मृत्यू झाला असं पोलिसांकडून तिला माहिती मिळाली होती. जेव्हा तिची चौकशी करण्यात आली तेव्हा मीनाक्षम्मा म्हणत होती की मी माझ्या पती परमेश्वराला का मारू? माझ्या पतीशिवाय मला दुसरं या जगात कोण आहे? मला 2 मुली होत्या, त्यांचे लग्न झाले आहेत, त्यांना देखील मुली झाल्या आहेत, परंतु माझी देखभाल करण्यासाठी फक्त माझा पती सुब्रमण्यमच होता आणि तोच आज या जगातून गेला आणि तुम्ही म्हणताय या तुमच्या पतीची हत्येमागे तुम्ही आहात का? तुम्ही असं कसं म्हणू शकता? प्रदीप मीनाक्षम्मासोबत संबंध असल्याचं सांगतोय, परंतु मीनाक्षम्मा आणि प्रदीपमध्ये संबंध असल्याचा कुठलाही पुरावा पोलिसांना मिळत नव्हता, कारण पोलिसांनी मीनाक्षम्मा आणि प्रदीपची कॉल डिटेल्स तपासली होती, CDR काढला होता. मात्र त्या डिटेल्समध्ये मीनाक्षम्माने आजपर्यंत एकही कॉल प्रदीपच्या नंबरवरती केलेला नव्हता. तथापि पोलिसांच्या लक्षात आले की 56 वयाची मीनाक्षम्मा नेहमी एका नंबरवरती कॉल मेसेज करत होती. बाबू तुझं जेवण झालं का? बाबू तू काय करतोय? बाबू तू बरा आहेस का? बाबू I love you. 56 वर्षांच्या मीनाक्षम्माचे असे मेसेज बघून पोलीस देखील हैराण झाले आणि शेवटी पोलिसांना कळाले की हिचा बाबू सोनू तो 33 वर्षांचा प्रदीपच आहे. कारण मीनाक्षम्मा ज्या नंबरवरती कॉल मेसेजेस करत होती तो नंबर प्रदीपच्या आईच्या नावावरती रजिस्टर्ड होता आणि तो नंबर वापरायला प्रदीपकडे होता. त्यानुसार या खुनाचे गूढ उकलले. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हाईप करा आणि अशाच सत्य घटना नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.